थांबा, थांबा. उत्सव मूर्ती तुम्ही आहेत ना? <laughs> बाई, मी तर काहीच तयारी केली नाही. काय करायचंय? पाय ठेवू?
दोघं पाय, हा.
दोघं पाय ठेवू?
हा.
बाई, खाण्याच्या परातमध्ये माझे काय पाय ठेवते गं?
हा, मग काय झालं? पहिले लक्ष्मी <laughs> रुपाली आहे.
आमचा दिवाचं पण लावलेलं घेऊन घे. दिसून जायचं.
उजवा पाय पहिले.
पाय पहिले.
इकडे हा.
बाई, एवढं स्वागत तर माझ्या मम्मी पप्पांनी, माझ्या नवऱ्याने केलं नसेल माझं.
मला नंबर लागेल.
तुझ्या आईचा पण घे. कॉटवर बसलं तर चालेल ना रंजू?
मग.
माझ्या पायाचा परत प्रॉब्लेम झालाय, पायात गुडघ्यात पाणी होऊन गेलं अजून परत.
असं आहे का?
नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला प्रारंभिक अशी कल्पना आलीच असेल की कुठेतरी कार्यक्रमाला किंवा पूजेसाठी मी आलेली आहे. तर हो, वैभवलक्ष्मीचे शुक्रवारांचं उद्यापन होतं. माझ्या मैत्रिणीचं, गल्लीतलीच आहे रंजू म्हणून, तर तिने वैभवलक्ष्मीचे 21 शुक्रवार उपवास केलेले होते आणि त्याचं आज तिचं उद्यापन होतं. त्याच्यासाठी तिने मला बोलवलेलं होतं. मला म्हणजे आम्ही बऱ्याचशा गल्लीतल्या बायका होतो आणि एकत्र जमणार होतो. आणि जेव्हा मी स्कूलमध्ये नव्हती किंवा ड्युटी करत नव्हती तेव्हा मी ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या खूप एन्जॉय केलेल्या आहेत. पण आता थोड्याशा काही गोष्टींचं काळमर्यादा येते किंवा वेळेचं बंधन येतं, त्याच्यामुळे मी काही ठिकाणी जाऊ शकत नाही. पण मला असे जे कार्यक्रम असतात त्याला जायला खूप आवडतं. तर असो, ही आहे रंजू आणि हिने 21 शुक्रवार केलेले आहेत वैभवलक्ष्मी मातेचे आणि आज तिचं उद्यापन होतं. त्याच्यामुळे प्रत्येक जातीने 9 किंवा 11 ज्या सवाष्ण बोलवलेले असतात त्यांचं सागर संगीत असं स्वागत केलेलं आहे. मस्त पाय वगैरे धुतले, नंतर औक्षण केलं, पूजा वगैरे करून मग तिने सर्व सवाष्ण म्हणजे सर्व ज्या महिलांना किंवा सर्व ज्या बायकांना तिने बोलवलेलं होतं सवाष्ण म्हणून, त्यांची व्यवस्थित अशी पूजा करून मग तिने त्यांना घरामध्ये सागर संगीत असं बोलवलेलं आहे. आणि आता यांची पूजा पण ती करत आहे आणि छोटीशी एक कुवारका पण तिला मिळालेली आहे. आपण जी नवरात्रीत म्हणतो छोटीशी देवी माता, तर ती पण आलेली आहे. आणि तिचे हजार असे प्रश्न होते की हे असं का, कशासाठी, आणि तिच्या प्रश्नांना उत्तरं देत देत रंजूची चांगलीच नाकीनऊ आली होती.
खूप छान अशी तयारी तिने केलेली होती. सुंदर अशी रांगोळी घातलेली होती. पूर्ण घरामध्ये स्वागतासाठी फुलांच्या छान रांगोळ्या काढलेल्या होत्या. देवघरापर्यंतसुद्धा फुलांच्या रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि सुंदर असं पाट मांडून ठेवलेलं होतं. त्या पाटावर तिने रांगोळी, नंतर जी आपण वैभवलक्ष्मी मातेच्या पूजेसाठी जी मांडणी करतो ती संपूर्ण अशी मांडणी तिने करून ठेवलेली होती. आणि मग बायकांचं स्वागत करण्यात ती मग्न झाली. मग मी घेतला देवघराचा पवित्रा आणि तिला म्हटलं चल एक एक सगळं आटपूयात, म्हणजे तिच्यावरही एकटीवर सगळं यायला नको, कारण की प्रत्येकजण काही ना काहीतरी तिला मदत करण्याचा प्रयत्न करतच होता. मग पोथी वाचायची होती, कथा वाचायची होती आणि कथेचा मग प्रारंभ मी तिला विचारलं आणि ती म्हटली की कथा तू वाचायला तोपर्यंत सुरुवात कर, माझी एकदा वाचून झालेली आहे. आणि मग त्याच पद्धतीने तिने तिचा कार्यक्रम सुरू ठेवला आणि मग मी माझा कार्यक्रम आतमध्ये देवघरात चालू केला.
काय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं
देव सर्वकार्येषु सर्वदा प्रणम्यं शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्त्यावासं स्मरन्ति कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं राजं च धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठेन्नरः. न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षण्मासे फलं लभेत संवत्सरेण जपेत सिद्धी लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च दितिर्याय समर्पयेत भवतस्य गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारदपुराणे संकटं नाशनं गणपती स्तोत्रं संपूर्णं. श्री गणपती बाप्पा मोरया. श्री गणपती बाप्पा मोरया. जय श्री वैभव लक्ष्मी माता की जय. म्हटलं रात्री युगंधराला प्रसाद दिला. प्रसाद युगंधराला व्रती होऊ लागले आणि त्याने पश्चाताप व्यक्त केला. योगिनीचे व्रत सुरू होते. युगंधर आता कामधंदा करू लागला. दोघेही भरपूर कष्ट करू लागले. युगंधराचे मद्यपानाचे व्यसन सुटले, घरातील मतभेद संपले. आपण पत्नीचे ओरबाडून घेतले दागिने त्याने सोडवून आणले. 11व्या शुक्रवारी मोठ्या थाटाने व उल्हासित अंतःकरणाने त्यांनी उद्यापन केले. सुवासिनींचा लक्ष्मी म्हणून सत्कार केला व प्रत्येकीला या व्रताचे एक एक पुस्तक दिले. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी हा सर्व अद्भुत प्रकार पाहिला व योगिनीकडून व्रत समजावून घेऊन त्याही करू लागल्या. श्री वैभव लक्ष्मीच्या मातेच्या व्रतप्रभावाने योगिनी व युगंधर संतती संपत्ती वगैरे ऐश्वर्याने.
आजी तर डायरेक्ट आमच्या.
मग तो
अगं आजी, आपले ना ते तिथे गुलाबाईचे तिथले सुद्धा फोटो अजून सुद्धा आहेत माझ्याकडे. मी डिलीटच करत नाही कुठलेच फोटो.
गुलाबाईचे गाणे म्हटलं होते.
तुमच्या इथं लक्ष्मी वैभव लक्ष्मी
बस बेटा, खाली बस, बस, आतू काढते. व्यवस्थित बस. आतू, आतू. तिकडे आतूकडे बघ ना. आतू.
जाऊ दे ना बाई, एक्स्ट्रा नसेल तर.
काय कोणी वाटी?
ए रंजू, अशी उभी राहा. तिरपी कर तू. हा, कर कर, तू कर. रुपाली, ए रुपाली, तू ते नंतर कर बेटा. आणि तू करा मावशी, तुम्ही तुझ्या मम्मीला खोळ काढून दे ना बेटा.
माताजी की जय.
माताजी.
काढून देऊ का?
आणि अशा पद्धतीने आम्ही छान पोथी पण वाचली, सर्व बायकांनी कथा ऐकली, मस्त आरती वगैरे झाली आणि मग आम्ही बाहेर हॉलमध्ये आलो आणि हॉलमध्ये तिने मग सगळ्यांना प्रसाद दिला, सगळ्यांच्या खोळ भरल्या आणि सगळ्यांना जे तिने साहित्य आणलेलं होतं पूजेचं ते सगळं साहित्य दिलं. आणि सर्व मैत्रिणी खूप दिवसानंतर भेटल्या म्हणून मलाही त्यांना भेटून खूप आनंद वाटला, कारण की आम्ही आधी सतत भेटत असायचो, पण आता जवळजवळ एकाच गल्लीत जवळजवळ राहून आम्ही जवळजवळ 6-6 महिने एकमेकांशी फक्त हाय बाय किंवा की चला समोरून जातोय म्हणून फक्त हसून घ्यावं एवढीच भेट होत असते. 10-20 मिनटं उभं राहून गप्पा मारायला खरंच अजिबात वेळ नसतो. म्हणून मग जेव्हा भेटलो तेव्हा मस्तपैकी छान गप्पा करून घेत असतो.
नपालीची राखी पण ना.
बाई, लक्ष्मी किती मागते ना
लक्ष्मी जास्त
बाई. लक्ष्मी माता, लक्ष्मी माता सगळे आठवण करून देते, एक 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 एक.
ताईला कोण दे दे रुपाली आता.
हा दे म्हणा ना दे तिले.
पन्न्या बी मागारती ना रंजू.
हा?
पन्न्या काही नाही.
मग तीनाच कोणता आता बाजार करा आम्ही बी म्हणतात छोटी लक्ष्मी पाहिजे बुवा असं.
हो ना.
कानातले घालतो हा? तुझ्यासाठी.
लक्ष्मी मातेसाठी आई लक्ष्मी.
मेहंदी कोण म्हणा.
हे बघ.
मेहंदी
एक मेहंदी कोण.
मला नको.
का ग?
गळ्यात घालायचं.
मेहंदी कोण छान आहे ना.
हा, मग मी तुला नंतर सांगून दिला आता सविस्तर हा.
सविस्तर सांगून दे.
स्पेशल सांगायचं, स्पेशल.
हा, आता तू आशीर्वाद देऊन दे बर का आणि नीट बस, तुझा फोटो काढते मी.
इकडे बघ.
हा, इकडे बघ बेटा, माझ्याकडे बघ ना. लक्ष्मी माता, हो ग, किती छान दिसते ग तू. हा, लावा आता, करा आता पूजा सगळी. हा हा.
अगं तुझ्या हातात देऊ का बाई?
हा.
हा, घे मग आता.
हा, तू पण कर बाई तुझं जब्बू.
हा, नाही का, तिला हातात दे का, तिला हातात दे तिला.
हा, तिकडे बघ.
इकडे बघा, इकडे बघा. वाव, किती छान गिफ्ट भेटलं ना, बापरे. आता आशीर्वाद दे, डोक्यावर हात ठेव त्या डोक्या. वाव, किती छान आहे ग. देवी मातेने आशीर्वाद दिला बाई. हा, झालं.
पप्पी घे. अशी नाही ना, फोटो काढा असं
काढला ना, काढला ना फोटो.
उठ बेटा, आता उठा.
आता आमचा नंबर आहे बाई.
हा ना,
आणि अशा पद्धतीने ह्या चिमुकलीची पण तिने पूजा करून घेतलेली आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला आणि देवी मातेने पण रंजूला खूप छान असा आशीर्वाद दिलेलाच असेल अशी मी अपेक्षा ठेवते देवी मातेकडून. आणि देवी मातेचे लवकरच उपवास माझ्याकडूनही करून घ्या, देवी मातेला अशी मी विनंती करते. आणि खूप सुंदर असा कार्यक्रम, तिच्यामुळे मलाही योग आला आणि मलाही सुंदर कथा वाचन झालं. नंतर मलाही सुंदर कार्यक्रमाला एका ठिकाणी छान बसता आलं किंवा जो तिने आयोजित केलेला कार्यक्रम होता तो मला छान आनंदाने त्याच्यात सहभाग घेता आला. त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, गोड अशा कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.